त्यामुळे अकोटमध्ये एम I am असो किंवा अंबरनाथमध्ये काँग्रेस, खरं तर दोन हजार एकोणीस नंतर राज्याच्या राजकारणात काहीही घडू शकतं आणि कधीही घडू शकतं यावर आता मतदारांचा विश्वास बसलाय आणि त्यामुळे या दोन्ही घटना हेही नसे थोडके अशाच म्हणायला हव्यात. पुढची बातमी भाजप संदर्भातलीच. भाजपला महापालिका निवडणुकांच्या तोंडावर अतिशय अतिशय मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. भाजपनं प्रचारासाठी एक गाणं तयार केलं आणि प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात हे प्रचारगीत घरोघरी पोहोचण्यासाठी भाजपनं रणनीती आखली आहे. मात्र त्यावरच आक्षेप घेण्यात आला. कोणता एक शब्द खटकलाय बरं, पाहूयात.
महापालिकेवर भगवा अन भगव्यासाठी कमळ.
महापालिकेवर भगवा अन भगव्यासाठी कमळ.
महापालिकेवर भगवा अन भगव्यासाठी कमळ.
भारतीय जनता पक्षाचं महापालिका निवडणुकांसाठीचं हे प्रचारगीत. गायक अवधूत गुप्ते आणि वैशाली सामंत यांनी भाजपसाठी हे गाणं म्हटलंय. मात्र या गाण्यातल्या एका शब्दाला निवडणूक आयोगानं आक्षेप घेतलाय आणि तो शब्द वापरायला स्पष्ट नकार दिलाय. तो शब्द म्हणजे भगवा.
महापालिकेवर भगवा अन भगव्यासाठी कमळ.
महापालिकेवर भगवा अन भगव्यासाठी कमळ.
महापालिकेवर भगवा अन भगव्या.
भगवा या शब्दाला परवानगी नाकारल्यानं भाजपला मोठा धक्का बसलाय. भगवा शब्द आचारसंहितेच्या निकषांमध्ये बसत नाही असा ठपका ठेवण्यात आलाय. त्यामुळे हे गीत अधिकृत प्रचारासाठी वापरता येणार नाही. निवडणूक आचारसंहितेतल्या नियमांनुसार प्रचारात धार्मिक आणि राजकीय संदर्भ असलेले शब्द वापरायला मनाई आहे. पण भगवा शब्द काढून टाकणं भाजपच्या नेत्यांना पटलेलं नाही.
भाजपानं सादर केलेल्या प्रचार गीतामध्ये भगवा शब्द आला म्हणून निवडणूक आयोगाने या गीताची मान्यता परवानगी नाकारली आहे. खरं म्हणजे भगवा शब्दाबद्दल आक्षेप घेण्यासारखं काय आहे? या ठिकाणी जर हिरव्या मातीत मातीत असा शब्द असता तर निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला असता का हो? खरं म्हणजे रंग कुठल्या धर्माशी निगडीत नसतात आणि मुळामध्ये भगवा तर नाहीच नाही. श्रीराम या शब्दाला निवडणूक आयोगाने आक्षेप घेतलाय. वास्तविकतः श्रीराम आणि भगवा ही या देशाची ओळख आहे, ते कुणाशी निगडीत नाही ना त्यावर कुणाचा कॉपीराईट आहे. पण तरी सुद्धा उबाठासह इतर सर्व विरोधी पक्षांना भगवा आणि श्रीरामाची ॲलर्जी आहे, वावड आहे, तर आम्ही काय करणार? तुम्ही भगवा किंवा श्रीराम शब्द वापरले म्हणून परवानगी जरूर नाकाराल, पण सकाळी उगवणाऱ्या भगव्यावरती बंदी कशी घालणार? लोकांच्या मनात असलेल्या श्री श्रीरामावर आक्षेप कसा घेणार, हा खरा प्रश्न आहे.
भाजपच्या या प्रचार गीतात भगवा शब्द आलाय, त्याला निवडणूक आयोगानं आक्षेप घेतला. मात्र यावर ठाकरेंच्या शिवसेनेला फारसं काही बोलता आलं नाही. जे एकेकाळी ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल घडलं होतं तेच आता भाजपसोबत घडलंय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या वेळी ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रचार गीतातून हिंदू आणि भवानी या शब्दावर निवडणूक आयोगानं आक्षेप घेतला होता. हे शब्द धार्मिक आहेत आणि विशिष्ट धर्माचा आधार घेऊन मतं मागण्यासारखे आहेत असं म्हणत आयोगानं हे शब्द हटवायला सांगितलं होतं. एरवी भाजपवर टीका करणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेची भगवा शब्दाविरोधात बोलताना मात्र पंचायत झाली.
मला नाही माहिती, पण भगवा हा शब्द काय चुकीचा आहे असं मला नाही वाटत. भगवा हा शब्द चुकीचा आहे असं मला वाटत. भगवा आहे आहे हा भगवा आहे, त्याला काय प्रॉब्लेम? मी भगवा घालून फिरतो, हा भगवा आहेच ना. त्याला मला असं वाटत नाही निवडणूक आयोगाने अशा पद्धतीनं ऑब्जेक्शन घ्यावं.
भगवा हा मूळ शब्द संस्कृतमधल्या भगवत या शब्दातून आलाय. भगवा रंग हा अग्नीचं आणि सूर्याचं प्रतिनिधित्व करतो. हिंदू धर्मात अग्नी आणि भगव्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. भगवा म्हणजेच केसरिया, त्याग, बलिदान, ज्ञान आणि शौर्याचं प्रतीक मानला जातो. राम अर्जुनाचा रथ हा भगवा असल्याचा उल्लेख आहे. सर्वच मंदिरांवर भगवा ध्वज फडकतो.
महापालिकेवर भगवा अन भगव्यासाठी कमळ.
महापालिकेवर भगवा अन भगव्यासाठी कमळ.
भगव्या रंगावरून अनेकदा वाद झाले होते. शाहरुख खानच्या पठाण या चित्रपटात बेशरम रंग गाण्यात दीपिका पडुकोननं भगवी बिकिनी घातली होती. यावरून हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप घेतला होता आणि जाळपोळही केली. भगवा रंग हा भाजपचा अभिमान आहे, सन्मान आहे आणि ठाकरेंनी भगवा रंग सोडला हा भाजपच्या भात्यातला बाण आहे. पण आता त्याच भगव्या रंगानं भाजपची अडचण झाली आहे. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.